Mhaswad ते तुळजापूर मार्गावर तामलवाडी टोलनाक्याजवळ टमटम पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात एका एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात एकवीस सप्टेंबर रोजी घडला. अज्ञात वाहनाने कट मारल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. म्हसवड येथून तुळजापूरकडे जाणाऱ्या टमटमला तामलवाडी टोल नाक्याजवळ एका अज्ञात वाहनाने बाजूने कट मारला. यामुळे टमटम चालकाने अचानक ब्रेक मारल्याने टमटम पलटी झाली. या अपघातात दत्ता भगवान पिसे वय एकोणीस, राहणार म्हसवड, जिल्हा सातारा या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दत्ता याला तातडीने बेशुद्ध अवस्थेत नजीकच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे म्हसवड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an